माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यासाठी जीवनदायिनी मानलं जाणारं उजनी धरण शनिवारी रोजी रक्षाबंधन सणाच्या मुहूर्तावर दुपारी शंभर टक्के क्षमतेने भरलं आहे. पाटबंधारे विभागाने सकाळी सहा वाजता दिलेल्या आकडेवारीनुसार धरणातील पाणीसाठा हा एकशे सोळा पॉईंट नव्याण्णव टी एम सीवर पोहोचला असून टक्केवारी नव्याण्णव पॉईंट छप्पन टक्के होता, तर एकशे सतरा टी एम सी पाणीसाठ्यावर उजनी धरण पूर्ण क्षमतेला पोहोचतो. दुपारी तो टप्पा पार करीत उजनी धरण पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. उजनी धरण हे नदी कालव्यांच्या माध्यमातून पुणे, solapur आणि नगर जिल्ह्यांसाठी सिंचन आणि पिण्याच्या पाण्याचा प्रमुख स्रोत आहे. गेल्या काही वर्षात पावसाचे अनियमित प्रमाण, वारंवार पडणारे दुष्काळी वासावट यामुळे उजनी धरण भरण्यापूर्वीची क्षमता गाठणं अवघड झालं होतं. मात्र यावर्षी पावसाळ्याच्या पहिल्याच टप्प्यामध्ये चांगल्या पावसामुळे धरणामध्ये जलसाठा जलद गतीने वाढत गेला. जलसंपदा विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार धरणाच्या पाणलोट परिसरात झालेल्या सलग पावसामुळे पाणी पातळी सातत्याने वाढली. गेल्या काही दिवसांमध्ये धरणाच्या पाणीसाठ्यात दिवसाला लाखो घनमीटर पाण्याची वाढ होत होती. शनिवारी रोजी सकाळी नोंद झालेल्या एकशे सोळा पॉईंट नव्याण्णव टी एम सी पाणीसाठ्यामुळे धरण प्रत्यक्षामध्ये नव्याण्णव पॉईंट छप्पन टक्के भरले आहे, जे पूर्ण क्षमतेच्या जवळपास असून दुपारी हे पूर्ण क्षमतेने भरले गेले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.